आले नाही तू. ए, पावती जमा करायला आला नाही तू.
शांत बोल जरा.
ए, जरा आपल्या अवकात मध्ये बात कर हे.
शांत बोल रे, शांत बोल जरा.
ए, झाटू, तू काय अरे तुला काय करू राहिला?
शांत बोल.
पवार साहेब.
नाही हे झाटू, अरे तुझ्या आईचा भोसडा इतका मारेल ना तुला.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं
माझ्याशी अरे तुरे करायचं नाही. तुझ्या आईची गांड, तुझ्या अवकात मी बात कर, कुत्र्यासारखा ठोकली ना तुला.
पवार साहेब.
व्यवस्थित बात करायची, अरे तुरे नाही करायचं. तुझ्या काय बापाचा नोकर नाही बहनचोद मी.
मग तू गाळ्यात गिळ्या देऊ राहिला का?
तुझ्या आईला तुझ्या, तुला आत्ता मारेल बहनचोद.
क्या हो साहेब ये?
तू माझ्याशी अशी बात का बरं केली?
साहेब, तुम मेरे को क्या देने का उत्तर दे दो, जान दो, कोई बात.
तू माझ्याशी अशी बात का बरं केली? तुझ्या काय बापाचा नोकर आहे का तू? अरे तुरे का बरं केलं माझ्याशी? तुझ्या आईचा भोसडा जाऊ तुझ्या, नाही तर तू दुसऱ्या साहेबांसारखा कुत्र्यासारखा मारेल बहनचोद मी तुला. तुझ्या आईचा भोसडा, माझ्याशी अरे तुरे करायचं नाही बहनचोद तू.
साहब, देखो क्या करने का बोलो.
तुझ्या आईचा भोग तुझ्या, तू काय दाब हे आहे का बहनचोद? इथल्या जमिनी शेकून घेतल्या तर याच्या त्याच्या माझ्याशी अरे पुरे केलं, कुत्र्यासारखा मारेल बहनचोद तू. माझ्याशी अशी बात नाही करायची. तुझ्या आईचा तोडीवार तुझ्या रे बहनचोद.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष शर्मा आणि आपण बघत आहे Live India News. तर जो नाशिकमध्ये जो प्रकार घडला आहे, मालेगाव महानगरपालिकामध्ये जो एक अधिकारी आहे अग्निशमन विभागाचा आणि एक माहिती अधिकार कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने तो वर्तणूक करत आहे, वागणूक करत आहे, शिवेगाळ करत आहे, या विषयावर आपण आपल्या वसई विरारमध्ये आपण सगळे जोडलेले आहेत आणि आपल्याबरोबर सगळे जोडत आहेत. तर आपल्याबरोबर जे माहिती अधिकार कार्यकर्ता आहे तो आहे गणेश लाड, तो आपल्या सोबत जोडत आहेत. त्याचबरोबर वसई विकासचे संपादक आहेत विजय खेतले, हे सुद्धा आपल्याबरोबर जोडत आहेत. आणि त्याचबरोबर डॉक्टर भारत भूषण वर्मा जे सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा जनादेश प्रतिष्ठान संस्था सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर आपले स्वराज्य संदेशचे पत्रकार जे आहेत संदेश काशीद हे सुद्धा आपल्याबरोबर जोडत आहेत. तर या सर्व विषय जो आहे त्या विषयावर आपण चर्चा करणार आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, याच्यावर कसं दखल घेतली पाहिजे आणि हा जो त्यांनी जो कृत्य केला ज्या अधिकाऱ्याने, तो कृत्य कुठपर्यंत योग्य आहे. सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात प्रथम माझा विषय असा आहे की जो मालेगाव नाशिकमध्ये जो प्रकार घडला आहे, एका जो अग्निशमन विभागाचा जो अधिकारी आहे त्यांनी जो माहिती अधिकार कार्यकर्ता आहे त्याबरोबर जो शब्दाचा त्यांनी प्रयोग केलेला आहे तो कुठपर्यंत योग्य आहे?
नमस्कार, मी गणेश शशिकांत लाड, यशवंत राज आधार प्रतिष्ठान या फाउंडेशनचा मी RTI आणि RTS हा जो डिपार्टमेंट आहे त्याचा मी राज्याचा प्रमुख आहे आणि मी वसई विरारमध्ये दैनिक वसई विकास या पेपरचा मी कार्यकारी संपादक आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी घटना झाली ही नाशिकमध्ये मालेगाव महानगरपालिकेमध्ये झाली. आता ह्या घटनेचा जेवढ्या तीव्र शब्दात निषेध करू तेवढंच कमी आहे, कारण सरकारी अधिकाऱ्यांची आज जी अरेरावी चालली आहे आणि आज जे हे लोक जे बोलतात सरकारी अधिकारी की तुम्ही व्हिडिओ नाही काढला पाहिजे, माहिती अधिकार त्यांना का गोईचर झालेला आहे, हे त्याचं कारण हे आता त्यांच्या वागणुकीवरून दिसायला लागलेलं आहे. आज जी सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स केली की बाबा व्हिडिओ शूटिंग कुठल्याही सरकारी कार्यालयात ही का महत्वाकांक्षी आहे, आज त्याच्या मागचा जिवंत उदाहरण आहे. हा संजय पवार जो अग्निशामक दलाचे हे जे अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्यांनी जी काही त्यांना जे आमचे बच्चवा साहेब होते माहिती अधिकारी कार्यकर्ते, त्यांना एवढ्या घाणेरड्या पद्धतीने जी लज्जास्पद शिव्या दिल्या, ही पहिली मेन गोष्ट ही चुकीची बात आहे. एका पब्लिक सर्वंट आज लोकसेवक म्हणून तुम्ही संविधानिक पदाची शपथ घेतात आणि संविधानिक पदाची शपथ घेतल्यानंतरही सुद्धा आज त्याचे तुम्ही पालन करत नाही. अशा एका कार्यकर्त्यांना लज्जास्पद शिव्या देणे, ते पण आज ज्या वेळेला तुम्ही कोर्ट म्हणून बोलतात की बाबा ज्या वेळेला एखादा RTI कार्यकर्ता ज्या वेळेला चार चार जणांना घेऊन येतो सोबतीला, तेव्हा आमच्या सोबत नाही पाहिजे कोणी, तिथे एकटा बसला पाहिजे. आणि कशाला त्याला तुम्ही अशा शिव्या घाल करणार, त्याला मारणार? आज कोर्ट म्हणून जर तुम्ही जस्टिस म्हणून बसतात तर तिथे तुम्ही अशा रित्या वागणूक करतात का एखाद्या व्यक्तीला?
केतले साहेब, आपण काय म्हणणार या विषयावरती?
नमस्कार, मी विजय केतले, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ कोकण परिक्षेत्र अध्यक्ष तथा वसई विकास या लोकप्रिय दैनिकाचा संस्थापक संपादक. मालेगावमध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आणि प्रशासनाची मुजोरीपणा हा उघड झालेला आहे. ह्या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. त्याचबरोबर ज्या संजय पवार या अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्याने ज्या अश्लील आणि महिलांना शिवीगाळ केलेली आहे, याबाबत सुमोटो म्हणून महिला आयोगाने याची तात्काळ दखल घेऊन त्याला नोटीस पाठवली पाहिजे आणि आपल्या आई बहिणी रस्त्यावर नाहीत हे त्यांनी दाखवलं पाहिजे. माझं महिला आयोगाच्या अध्यक्षांना अपील आहे की त्यांनी तात्काळ यामध्ये सुमोटो करून कुठल्याही तक्रारी न कोणाच्याही तक्रारीची वाट न बघता त्यांनी तात्काळ दखल करून याला नोटीस पाठवून त्याचा खुलासा मागवला पाहिजे आणि तिथल्या आयुक्तांनी देखील स्वतःहून याची दखल घेऊन महिलांबाबत जी अश्लील शिवीगाळ केली आहे त्याची प्रथम दखल घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. त्याचबरोबर ह्या जी घटना झालेली आहे त्याच्यावर तात्काळ निलंबनाची नाही बडतर्फ करून त्याच्या सर्व्हिस बुकमध्ये नोंद केली पाहिजे आणि महाराष्ट्रातील आया बहिणी रस्त्यावर पडलेल्या नाहीत याचं उदाहरण, याची दखल, याचे वचक बसला पाहिजे. अशा पद्धतीने कडक कारवाई या व्यक्तीवरती झाली पाहिजे. आणि माहिती अधिकार कार्यकर्त्याबरोबर आम्ही सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्ते आहोत. अशा पद्धतीने माहिती अधिकार कार्यकर्त्याला दबाव टाकून फोनवरून बोलवण्याची सुपारी देऊन मारण्याची प्रयत्न केला जाते. त्यामुळे याच्यावरती क्रिमिनल कोड कायद्याअंतर्गत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली पाहिजे आणि माहिती आयोग, राज्य माहिती आयोगाने देखील स्वयंस्फूर्तीने याची दखल घेतली पाहिजे. अशा पद्धतीने माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या खच्चीकरण करण्याचं जे काम चाललं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि माहिती अधिकार कार्यकर्त्याला माहिती घेण्याचं किंवा माहिती उघड करण्याचं बळ आलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि याची तात्काळ कार्यवाही व्हावी अशी माझी मागणी आहे.
डॉक्टर साहब, आप क्या बोलोगे इस विषय पे?
नमस्कार, मैं डॉक्टर भारत भूषण वर्मा, अध्यक्ष जनादेश प्रतिष्ठान और PRO Vasai दैनिक वसई विकास बातमीपत्र. या विषयावर असं आहे की हा मुद्दा ॲक्च्युअली सरकारी कर्मचारी जो बसला आहे तिकडे पवार म्हणून, त्याची मानसिक व्यथा दाखवते, म्हणजे मेंटल स्टॅबिलिटी एक म्हणतो आपण. एक सरकारी काम खुर्चीवर बसवणाऱ्या अधिकाऱ्याची ती मानसिक टेस्ट होते, ती टेस्ट विफल झाली आहे असं उदाहरण या उदाहरणातून दिसून येते. म्हणून त्याला तात्काळ त्या खुर्चीवरून काढायला पाहिजे आणि निलंब केलं पाहिजे.
आपला काय म्हणणं आहे सर याच्यामध्ये?
मी संदेश काशीद, संपादक स्वराज्य संदेश मराठी वर्तमानपत्र. त्या भ्रष्ट अधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे, फक्त निलंबन करून चालणार नाही. अश्लील भाषेत सरकारी कार्यालयामध्ये शिवीगाळ करणे हे अतिशय लज्जास्पद आहे आणि माहिती अधिकार कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम ज्या महानगरपालिकेत झालं, तेथे जे प्रथम अपील अधिकारी होते त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्या पवार अधिकाऱ्यांनी प्रथम अपील अधिकाऱ्याचं देखील आव्हान केलेलं आहे व आयुक्त कमिशनर यांच्या महानगरपालिकेत त्यांनी हे घृणास्पद कार्य केलेलं आहे. त्याला सेवेतून कायमस्वरूपी निलंबन केलं पाहिजे, त्याचं कायमस्वरूपी बडतर्फ केलं पाहिजे त्याला तिथून, हेच माझी मागणी आहे.